तर नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे कोकण माझं जगात भारी या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा. या गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि या आपल्या मराठी नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपल्या गावाकडे आपल्या गुढीपाडवा कशा पद्धतीने गुढी उभी केली जाते, चला दाखवतो तुम्हाला कोकणातील आपल्या गावाकडील गुढीपाडवा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. चला तुम्हाला दाखवतो. चला तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो कोकणातील गावाकडे आपल्या गावाकडील गुढीपाडवा. व्हिडिओला सुरुवात करूया. आजची सुंदर सकाळ मित्रांनो, हे बघा सुंदर वातावरण, पक्ष्यांचा आवाज सकाळचा आणि गावाकडची सुंदर अशी सकाळ. तर मित्रांनो, इकडे बघा गुढी उभी करण्याची तयारी चालू आहे. इकडे काय काय घेतलं आहे बघा साहित्य. इकडे चाफ्याची फुलं महत्त्वाची असतात इथे. शक्यतो आता कुठे भेटत नाहीत, तरी आणले शोधून. पानावर कुंकू भिजवले, हळद कुंकू आहे, जास्वंदीची फुलं अशी माळ केली आणि तांब्या आणि असे बांधणार आहेत. हे बघा इकडे.
आता झेंडा उंच बोल. बाबा, तिथे काय नाही. पप्पा, आता काय आहे? पप्पा, काय आपलं
गुढी गुढीपाडवा.
मग वर मग वरती कधी जाणार?
आता बांधायची.
गुढी पावडी.
दोन दुसरे दोन बांधले.
पालखीचं असेल.
कोणती पालखी?
पालखी. ते ढगात कधी पालखी जायचं? ढगात एवढं कधी वर दाखवते तुला.
नाही तर बांध
उठ, उठ.
पिवाला बांध.
पडते पड दडा दडा बघ.
बाप्पा गेला. हा बघ, हा बघ. बाप्पा बोल गेला.
तर मित्रांनो, सर्वांच्या घोड्या बघा उभ्या केलेल्या आहेत, झालेल्या आहेत आणखी बघा इकडे इकडे आमची पण इकडे हे बघा. किती उंच आहे बघा. आवाज जागा नाही बघा इकडे मित्रांनो. इकडे विशाल आहे, आपल्या गाडीची पूजा करतोय तो. त्याला पूजा करताना इकडे घोडे उभे केलेले आहे. प्रसन्न वातावरण, सगळीकडे गाणी वगैरे लावलेले आहेत. थांबव.
तर मित्रांनो, इकडे आता बाबांनी पूजा चालू केली आहे. पूजा, त्यांचे पूजाचं काम चालू आहे. हे बघा. तर मित्रांनो, आजचा मेनू काय आहे ते बघूया. चला स्वयंपाकरूममध्ये आई काय बनवते. तर मित्रांनो, हे बघा आई काय बनवते. करंजी आणि काय या याच्यातमध्ये हे बघा करंजी आणि पुरी.
लय भरव नको, आपलं थोडं जरासं भरव.
करंजी, ओल्या खोबऱ्याचा वाटप गूळ किसून बनवलेली करंजी, पुरी आहेत. आणि हे बघा मोदक पण बनवले मस्त. आणि इकडे बघा श्रीनयसाठी. तर मित्रांनो, जेवण तयार झालं आहे आणि या जेवायला मस्तपैकी आजचा बेत पुरी आहे, करंजी, शेवयाची खीर आणि वाटाणे भाजी, डाळ. आणि बघा ही जेवायला सुरुवात केली आहे. आम्ही सर्व जेवाय बसलो आहे. तिकडे कल्याणी आणि श्रीनय बसलो आहे जेवायला. नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल कोण नवीन कोण असेल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.